हरिण सेवा पांडुरंगा उपवास पारणे राखीला दारवंटा केला भोगवटा लागे. प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग जगद्गुरु जगदवंदनी संत सम्राट देवमान्य संत वारकरी संप्रदायाच्या कडसस्थानी शोभणारे तुकोबाराय महाराज. आणि हो, तुकोबाराय महाराज यांचा चार चरणाचा अभंग आज भगवंताच्या साधू संतांच्या तुम्हा माता पित्यांच्या सेवेसाठी निवडला आहे. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
ब्रह्मांड नायक पांडुरंगाच्या कृपेने व साधू संतांच्या आशीर्वादाने चालत असलं अखंड हरिनाम यज्ञ सप्ताह, सप्ताहातलं एकोणाविसावं वर्ष आणि एकोणाविसाव्या वर्षात सातव्या दिवसाची सेवा माझं पामराच्या वाटेला यावी हे मी माझं परमभाग्य समजतो. विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला विठाला.
हा सप्ताह पूर्ण गावकरी करत होते, बरोबर आहे ना? सप्ताह पूर्ण गावकरी करत होते, पण यावर्षी
संजय भाऊ, सागर भाऊ,
आमचे नानाश्री, आमचे संजू नाना, नानाश्रींना वाटलं की सप्ताह आपण करावा, एकट्या व्यक्तीला सप्ताह करावा वाटतंय. आणि कसं आहे ना, नानाश्रींनी सप्ताह केला, घरातलं वातावरणही तसं असावं लागतं, एकटा माणूस काय नाही करू शकत. नानाश्रींनी हाती उचलले, पण नानाश्रींचे चिरंजीव म्हणजे आमच्या सगळ्यांचे जीवाभावाचे असणारे आमचे सागर दादासाहेब. बाप आणि लेकाने ठरवलं की आपल्याला सप्ताह करायचा आहे आणि तो सप्ताह आज लास्ट वाल मतलब सातव्या दिवसाचं कीर्तन आहे, उद्या काल्याचं कीर्तन आहे. जशी जशी वय होते माणसाच्या स्वभावात फरक पडत जातो, जशी जशी वय होते तसा तसा स्वभावात फरक पडत जातो. आता नानाश्रींनी दिलेल्या शब्दाला जागावं आणि त्यांचा शब्द खराही ठरवला त्यांचे चिरंजीव म्हणजे आमच्या सागरदादा साहेबांनी. आणि दुसरी गोष्ट अजून मला पहिले तर आल्या आल्या असा धक्का बसला मला की आमचे सागरदादा साहेबांचे सासरे बुवा वारलेत. सासरे बुवा वारलेत तरी सुद्धा कीर्तनासाठी सप्ताहासाठी ते इथं थांबलेले आहेत. परिवार पण परिवार परिवार गेले, सप्ताहासाठी ते इथं थांबलेले आहेत महाराज. हे देवावरचं प्रेम आहे. कदाचित हे मृत्यूलोक आहे सागरदादा साहेब, हे मृत्यूलोक आहे, जो जन्माला येते त्याला जावं लागतंय. तसं तुमचे सासरे बुवा गेलेत, त्याच मार्गाने आपल्या सगळ्यांना जायचं आहे. पण तुमची कदाचित ही परीक्षा असेल आणि नाथबाबांनी घेतलेली परीक्षा असेल की तुम्ही एवढा मोठा विडा उचललाय की सप्ताह करायचा आणि त्यात काहीतरी खंडन पाडावं. कारण जेव्हा जेव्हा भक्तीचं प्रमाण वाढतं ना तेव्हा भगवंत परीक्षा घ्यायला सुरुवात करतात.
जसं बलिराजाचं असेल नाही का, बलिराजाची भक्ती वाढत होती म्हणून तर भगवंत वामन रूपात आले होते भिक्षा मागायला. कुठंतरी परीक्षा घ्यायची आणि कदाचित आजची तुमची परीक्षाच असेल. आणि त्या परीक्षेत मला असं वाटतं की माझे नाथबाबा ऐकतायत, माझे नाथबाबा बघतायत, कदाचित तुम्ही त्या परीक्षेत उत्तीर्ण सुद्धा झाला असाल. कीर्तनासाठी उपस्थित सर्व महाराज मंडळी, जे माझ्यावर जीवाभावानं मनापासून प्रेम करतात असे माझे बंधू म्हणजे आमचे निंबा महाराज मालपूरकर आहेत. इकडे जे आरगावला साथ करतायत ते आमचे महंत संदीप महाराज मालपूरकर आहेत. आपले सगळे गावातीलच भजनी मंडळ आहे, सगळे गावातील भजनी मंडळ आहे. आणि विशेष करून इथं दोन मुली टाळ घेऊन उभ्या आहेत. मला सार्थ स्वाभिमान असतो या गोष्टींचा. काही काही पोरी काही काही पोरी टाळ घेणं जाऊ द्या, पण थोड्याफार कॉलेजला किंवा हायस्कूलला जातेस तवेस पण टिकल्या लावणं बंद कर देतीस. दे का पोरीस ना कप्पायावर. हां, ही आपली धर्माची शिकवण आहे. टाळ घेऊन उभं राहायला पाहिजे, नुसतं मुलांनीच राहायला पाहिजे असं नाही, मुलींनी सुद्धा उभं राहायला पाहिजे. आणि टाळ घेऊन जर उभं राहता येत नसेल ना बहिणी सोन, लगेच ते ताळलीच नाही नका उभ्या राहू आपण, कमीत कमी शाळामा जाताना टिकल्या तरी दडकावत जावं कप्पायले. ती आपली धर्माची संस्कृती आहे. हां, आनंद वाटला मला दोघं दिदींना बघून. साऊंड सिस्टीचे माल साऊंड सिस्टीमचे मालक आमचे बंधूच आहेत, आमचे खुशाल दादा बच्छाव, आवर्जून सांगेल ते. हे साऊंड असलं की मग आमच्यासाठी दिवाळी असते दादासाहेब. हे साऊंड असणं म्हणजे आमच्यासाठी दिवाळी आहे. अजून माझ्या कीर्तनाला उपस्थित सगळेच महाराज मंडळी, मला सगळ्यांचे नावं घेणं काय शक्य होणार नाही, पर तुमच्या गावाचं मतलब परिसराचं वैभव आमचे ऋषिकेश महाराज येऊन बसलेत कीर्तनाला. Thanks and धन्यवाद महाराजजी. आमचे माझ्यावर नितांत प्रेम करणारे आमच्या अकलाडचे सगळी मंडळी आलेली आहे, बरेच मंडळी आलेली आहे. एक दोन नाव सुटी जाई बरेल गरमदाती गुज्जाई. अजून माझ्यावर नितांत प्रेम करणारे आमची निजामपूरवरनं आमचे हां माझे शिष्य पण म्हणता येईल आणि जीवाभावाचं नातं पण आमचं आहे. तिघच जण आलेले आहेत तुम्ही. वा, कशाने आले? गाडी आणलेली मोठी, क्या बात आहे. कसं आहे ना, जेव्हा भगवंतावर प्रेम होतं ना, माणूस कोणत्याही कोपऱ्यातून कुठेही पोचतंय. पण देवावर प्रेम असलं पाहिजे नाही का? हो, देवावर प्रेम असलं की माणूस कुठेही पोचतो. हां, पण जर प्रेम नसेल तर मग गावमान गावामध्ये सुद्धा नाथबाबांना दर्शनले जमत नाही. हां, प्रेम असावं लागतं हो. हो, जमलेले सगळे श्रोतेगण माझ्यापेक्षा ज्ञानामानाने मोठे असणारे. हां, अजून जे यूट्यूबचे यूट्यूब चॅनलचे मालक आहेत दोघंही आमचे मोराण्याचे आमचे माझे भैयाच आहेत. इकडे पण आमचे विकास भैया आहेत.
बऱ्याच दिवसाचा गॅप भरलाय त्यांनी, काही का असेनात, म्हणजे आपण नवीन जागे होईनात बा तुम्ही. चला बुरव्याना कीर्तन मा जाऊत बुवा असं काही का असेना, आलेत तुम्ही. हो, आलेले सगळे श्रोत्यांच्या हो, हो. माझ्यापेक्षा ज्ञानामानाने मोठे असणारे श्रोतेगणांच्या पायाला स्पर्श करतो आणि अभंगाकडे वळतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
छान आहे. प्रसंग किती भारी आहे. ज्यांच्या दरबारात कीर्तन चालतंय ते नाथ बाबा, आणि कीर्तन करणारा कीर्तनकार वारकरी संप्रदायाचं कीर्तन करतोय. नेमकं नातं काय असलं पाहिजे हो? नेमकं नातं काय असलं पाहिजे? खरं तर आपल्या वारकरी संप्रदायाची परंपराच नाथ नाथ संप्रदायापासून आहे. तुम्ही म्हणसान महाराज कस काय? श्रीनगर राज्यामध्ये एक ब्राह्मण राहत होते. श्रीनगर राज्यामध्ये एक ब्राह्मण राहत होते. ज्योतिषशास्त्रावर पारंगत होते ते. बरेच वर्ष होऊन गेले लग्नाला, पण मूलबाळ होत नाही. मूलबाळ होत नाही, बरीच वर्ष निघून गेले. एके दिवशी भगवंत स्वप्नात आले आणि ब्राह्मण दादाच्या स्वप्नात येऊन भगवंतानं सांगितलं की मी तुमच्या पोटी जन्माला येणार आहे. त्या राजाचं नाव होतं सुभद्रा आणि राजांची पत्नी होती कल्याणी. दोघांच्या पोटी भगवंत जन्माला येणार असा संदेश देवानं स्वप्नात दिला. दिवस गेले बाईला, राणीला दिवस गेले आहेत. आता बाळंतपणाचा उद्याचा दिवस असेल असं आज रात्री भगवंत स्वप्नात आले आणि स्वप्नात आल्याच्या नंतर राणीला सांगितलं, मला इथं ठेवू नको म्हणला, इथं जर ठेवलं ना तर उद्धार होत नाही, मग माझा तुम्हाला त्याग करावा लागेल. कुठं टाकायचं मग? मला शेषनाग जेलमध्ये टाकायचं मला. कोणती माय अशी असेल जन्माला आलेल्या लेकराला दूर करेल अशी कोणती माय आहे का? आहे का अशी माय? जुन्या लोकांची म्हण आहे, मायले साप जरी राहिना तरी तो प्यारा रास. बरोबर आहे ना? मायले साप जरी होईना तरी प्यारा रास. कोणची माय अशी या की शेषनाग जेलमध्ये स्वतःच्या लेकराला सोडेल? मान्य करत नाहीये राणी, कल्याणी राणी मान्य करत नाही. मग राजांना स्वप्नात दृष्टांत दिला, भगवंत अवताराला येताय तुमच्या पोटी, त्यांना काहीतरी कीर्ती करायची आहे, तुम्हाला त्याग करावा लागेल. तुम्ही जर या पोराचा त्याग केला तर तुम्हाला भरपूर मुलं बाळ होतील, आमचा शब्द आहे. कल्याणी राणीला मुलगा झाला आणि त्यांनी बाळ तिथं सोडला.
एका ठिकाणी नारद महर्षी आईसाहेबांकडे आले, पार्वती मातेकडे, आणि पार्वती मातेला सांगितलं, म्हणले आईसाहेब भगवंताचा पुन्हा पुन्हा जन भगवंत भगवंतांना जन्ममरण या यातनेतून जावंच लागत नाही आणि तुम्हाला जन्ममरणाच्या यातनेतून जावं लागतं. देवाचं खरंच तुमच्यावर प्रेम आहे का? देवाचं तुमच्यावर खरंच प्रेम आहे का? पार्वती आईनं सांगितलं, जर माझ्या पतीचं मायावर प्रेम राहिलं नसतं तर कदाचित माया प्रत्येक जन्माची मुंडी त्यांच्या गळ्यात राहिली नसती ना. माझ्यावर प्रेमच आहे हो, आणि बायकोवर प्रत्येक नवऱ्याचं प्रेम अस असतंच. काय मत आहे तुमनं? हा, तुम्हाला लग्न होई जायला शेत ना, तुम्ही असा गुंगाई का बा जातच मी विचारच. हा, मी का ते कुटियावर कीर्तन करा वा साधूस मा असं वाटस मला, तुम्ही बोलणार नाही का? बोलत राहा. प्रत्येक माणसाचा बायकोमध्ये तेवढा जीव असतो, बरोबर आहे ना? बरोबर आहे का? बाकी ना ते उगाच सुट्टी करा मागे राहतच हो. हा, म्हणजे कोणत्याच माणसाला बायकोचा कंटाळा नाही, पण काही काही ठिकाणी आहे माय बी आवरात नाही म्हणेशीन त्यासल्या नावीलाच राहत. कारण नवऱ्याला एक बाई नवरान जर सांगा नाही मला चहा दे, का ब? तो सांगा ए थोडं दूध जास्त टाक, का ब कोरीत दिसू ना. नवरा सांगे असं कर काहीतरी तळण बिळण काट टाक, का ब रातनी खिचडी पडेल ना. तो म्हणे आई बट उलटच वागशी ना, काय करू म्हणे. सुज्ञ महात महात्माकडे घ्या म्हणे, बाबा बायको इथली येडीच आहे म्हणे, मी तिले काय सांगस ती कायच करस म्हणे. म्हणे काय बठ्ठ म्हणा मन्ना विरोध मा करस म्हणे. म्हणे कसं रे? म्हणे मी जर सांगा तिले कमी दूधनी चहा ठेवते ती जास्त दूधनी ठेवस, आणि मी जर सांगा ना जास्त दूधनी ठेवते कोरा दिदेस म्हणे. म्हणे येडा जशी बाई आहे तसं वागील येणार आहे. म्हणे कसं? तुले जर कधी चहा पिणे तिला सांगा ना ए आज चहा नको ठेवू. हाव भाऊ म्हणे आई सोपच आहे म्हणे. घर घ्या बाईल म्हणे ए जेवय ना बाशी कुशी तेच दिते म्हणे, आता रांधू नको का बा ते ताजच रांधसू ना म्हणे. तो म्हणे अहो मंत्र भारीच आहे भाऊ म्हणे. आणि देख जे जाय ते बरंच आहे, काही दाय साहेब बनाय टाक का बा पुरणच टाकसू ना म्हणे. सीधं काम होय घे यानं. सर्व पित्रे अमावस्या हीच राहीन ती. अहो म्हणे अख्खं आयुष्य असं उलटं काढायला चालाव नाही म्हणे. सर्व पित्रे अमावस्या येऊ दिनी म्हणे, देख जे जाय ते बरंच आहे, आज सर्व पित्रे अमावस्या आहे, लोक घरे घर पुरण टाकतीस, हां पुरण टाकतीन, तू अजिबात पुरण टाका नाही म्हणे. बाई म्हणे का बा मी पुरणच टाकसू म्हणे. ठीक आहे ते पुरण टाकाय घ्या, स्वयंपाक कराय घ्या ना, मना मायबाप असले अजिबात जेवाडू नको. मर जायला होतात म्हातारा म्हातारी, अजिबात नको. का ब मी जेवाडसू ना, म्हणजे हे जाय ते बरंच आहे म्हणे, आटे गरमान गरमा चुला मग टाक दे म्हणे. का बा मी नदीवर जासू म्हणे.
नदीवर गई अहो म्हणे देख हा ते नदीवर येईल आडे कोपरावरच घास वास टाक दे म्हणे. का बर मी पुढे जासू ना, तटेस टाक दे म्हणे. नाही म्हणे पुढेच जासू ना, पुढे जाय. आव सांगे टाकी बट I ऐकेच नाही पुढे जाय म्हणे. तटेस सोड दे म्हणे घास. का बर मी पुढे जासू ना. इथली पुढे चालणी गई दकी काय राहणार तू आई गई ना. काय काय आडावर राहतेस बिचार. तेवढं बरं आहे बुवा. आपला गाव मग तशा बाया नाही दाखव. पार्वती मातेनं सांगितलं माझ्या पतीचा माझ्या जीवच आहे म्हणला, म्हणून तर माझ्या प्रत्येक जन्माचं मुंडी गळ्यात बांधून फिरताय नाही का. अहो पण गळ्यात प्रत्येक जन्माची मुंडी आहे, पण मला सांगा ना तुमचे किती जन्म झाले पण शंकर भगवंताचा जन्मच नाही, म्हणजे ते मरतच नाही, असं त्यांच्याकडे काय आहे? पार्वती मातेच्या मनात भरलं. आता पार्वती मातेने शंकर भगवंतांना विचारलं, म्हणले का हो धनी स्वामी, मला जन्म जन्म मरणाच्या यातनेतून जावं लागतंय आणि तुम्हाला जन्म मरणाची यातना भोगावीच लागत नाही, मग मी तुमच्या अर्धांगिनी आहे, तुमच्याकडे असं काय ज्ञान आहे की तुम्ही जन्म मरणाच्या यातनातून सुटलात? म्हणले मला कळेल का? भगवंत हुशारीनं सांगतात, तुला जर जन्म मरणाच्या यातनेतून सुटायचं असेल तर त्याच्यासाठी पर्याय आहे. म्हणे काय? मी तुला त्या गुह्य ज्ञान सांगेल सांगेल पण ते डोळे उघडे करून ऐकायचंय तुला. मी जे गुह्य ज्ञान सांगेल ना ते तुला ऐकायचं. पार्वती माते म्हणता काय हरकत नाही, ऐकते म्हणला, ऐकते म्हणले. भगवंत गुह्य ज्ञान सांगत होते. जेव्हा ते ज्ञान सांगत होते पार्वती मातेचे डोळे लागले, पार्वती माता झोपली. पण ठरलेलं होतं की मी कथा सांगत असताना डोळे बंद करून कथा सांगेल आणि तू हुंकार भरायचा. पहिले गोटाळ्या गोट सांगेत आणि ऐकणारच माय कोणतरी एक जण हुंकार भरणं पडे, वकारा देना पडे. हां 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 होतं ना असंच. हां गोटाळ्या गोट सांगे ना. एक राजा होता, हां त्याला दोन बायका होत्यात, हां एक आवडती होती, हां एक ना आवडती होती, हां आणि प्रत्येक राजाला दोन बायका राहतात. कोणता राजाला होत्यात कोणीच सांगे नाही, पण एक राजाला दोन बायका होत्या तिथलं पक्क राय. तवय बेटी जायत म्हणे दोन दोन तीन तीन करली आहेत बा. आता बेटीच राहण्यात नाही, बाकी ना पस्तीस पस्तीस ना वय घ्या तरी टाया बटी राहणार नाही भाऊ, वाटत का नाही रे आप्पा. कारण पोरी शेती सत्तर आणि पोरे शेत शंभर. सत्तर पोरे ना लग्न जाय, तीस पोरेशनी काय करा ना, तीस पोरेशनी सरळ सरळ लंगोट शिल्यावर आणि गडवर निघ जावा ना भाऊसो.
आता परिस्थिती अशी झाली आहे, पहिले बालविवाह व्हायचे, लहानपणीच लग्न व्हायचे. आते आते टाळ्या बसत नाही, पोरे वाटच दगतच. यंदा बी गेसाला हात नाही उसकणं. एकादशी येस नाही अशी आते मग दडका बरा ओ बापा एकादशी बी गई रे भाऊ, काय टाळ्या बसणार आहे. काय काय इथला येडा होई जातस, नको वेडा आले त्या गोष्टीच मग येडा होतस लोके. एक भाऊ पोर देखाल घ्या, अर्थात बापने सांग बावड्या म्हणे काय आपले पोर देखाल जाणं शे बरं रे सकाय. हो पप्पा. बापने दुपारले सांग बारा वाजाले सागरदास साहेब दुपारनं सांग <laughs> हाव भाऊ न डोकामा तेच माल पोर देखाल जाणं आहे काल दिन पोर देखाल जाणं शे पोर देखाल जाणं शे, कोणा शर्ट मागू कोणा बेल्ट मागू कोणी जीन्स पॅन्ट मागू कोणा बूट घालू कोणा पाहिन चष्मा लिहू, यानं नियोजन चालू होतं. दिनभर विचार करा या भाऊनी आणि रातले झोपना रातले झोपना यानं सपन मा लगीन होई गे, सपन मा लगीन होई गे, एक पोऱ्या बी होई ग्या. दाबावर झोपेल होता भाऊ, सपन मा पोऱ्या होई ग्या. बाई त्या नवऱ्याला सांग्या भाऊले, हे माय तताईन सरकाना पोऱ्याना हात दाबाय जाईना, हाव थोडा सरक ना, अहो तता सरकाना पोऱ्याना हात दाबाय जाईना, आको सरक ना, अहो माय तो पोऱ्या दाबाई जाई हो, अहो इथला सरक ना दाबावर तेन काल पडी ग्या, दोन्ही हात मोडली ना. आत माल सांगा सपन माना पोऱ्याने जर दोन्ही हात मोडता का ते खरं मरणा साधं करी का? पण आपण खोट्याच्या नादात लय लागलोय हो. आता या भाऊनं ठरेल महिना निंग्या, महिना नंतर पाटा बिटा सोडणार पोर दखाल घ्या, पोर देखाल घ्या. आता भाऊ बाप मित्र आणि नवरदेव पोरगा या चार जणी घ्यात. चारही जणी जावानंतर पोरगी उनी पाणीना ग्लास भरले नि बडासले पाणी पाच दिनं तताईन उनी पोहे लय उनी पोहे खावाय गे. मग बापनी पोऱ्याला विचार म्हणे बावड्या, म्हणे काय पप्पा भाऊ पोर पटणी का रे? हा एक बी नाही दोन बी नाही. बावड्या पोर पटणी का? एक बी नाही दोन बी नाही. बापले असं वाटणं अहो मन सर मा बोलत नसेल मी बाप आहे मालकच काय सांगेन म्हणे. मग बावले बोला म्हणे भाऊ आता आहे रे, म्हणे काय अरे अहो माल बोलत नाही तुना भाऊशे तुले तरी सांगेन शब्दभर, तू विचार म्हणे याले. मग भाऊने विचार का रे बावड्या पोर पटणी का रे? बावड्या एक नाही दोन नाही. त्या बावले बी असं वाटणं यानापेक्षा मी मोठा आहे माल सर मावत असेल म्हणे अहो. मग मित्र संगे होता म्हणे का रे याला विचार भाऊ पोर पटणी का? त्यांना मित्र उणा म्हणे बावड्या पोर पटणी का रे?
भावड्याव पोर पटणी का रे? भावड्या म्हणे मी पोरच दकी नाही. मग तू आटे पोया का वाले होता का रे हो बानट सुरत ना? ज्या काम लिहून ते कामच करणे काय फायदा येच नाही. हा, विनोद वजा करायचा. आपलं सुद्धा तसंच चालला. आपण ज्या कामासाठी आलोय ते काम चुकलंय आपला, नको त्या कामांमध्ये आपण वेळ खर्च करतोय. बावड्या म्हणे मी पोरच दे की नाही म्हणे. पोऱ्यांना बापले सांगत त्या मित्राने म्हणे काका हो आओ भाऊनी पोरच दे की नाही म्हणे. मित्र म्हणे आता देख जे जाय ते बरंच आहे, आपले जेवणले सांग ना म्हणे तो नवरीना पो बाप पोरगीना बाप. हा ते असं करूत आपण जेवणले बस तवय तर देखले जो बरं म्हणे. ठरी गे पोर पहिला मग ताट ठीक आहे, यानी काय हिंमत वय यानी वर्ध खाणी पाणी बिलाई गे पोर. मग मित्राने इशारा करा बावड्या हा ते देख वरण लय राहिनी पोर ध्यान ठेवजो बरं रे. पोरगी वरण वरण करत होनी याले मित्राने इशारा करा देख रे पोर उनी भर रे. यानी पोरणीकडे देख, पोरणीकडे देख ना इथला येडा होई या ती पोरले देखीच नाही सुंदर अशीन पोर, पोरले देखीच नाही इथला येडा होई या याला काही सुधरे नाही. पोर घर मागूशी गई किचन रूम ना पडदा वडाय ग्या तवलो गावतात की त्याला असं वाटे कवय पडदा उचकीनी कवय आई बहिणी येईन बॉस इथला येडा होई ग्या. पोरगी तर ताईन भात लईच नाही होनी. पोरगी बटासले सांग राणी भात भात भात. अहो पोरणीचकडे देखी राहता पोर भात वाढ राहते ते अहो भावने शिरा उचलान वरण मा कालाई राहता पोरणीकडे दखामा पोर असायला लागणी. गरमा पयत पयत गई त्या मैत्रिणी उभ्याच होत्यात किचन रूम मा म्हणे काव दीदी का बा अशी राणी माय म्हणे अहो बानट सुरत ना वरण मा शिरा कालाई राहता म्हणे. ज्या कामासाठी आलो ते काम व्यवस्थितरित्या झालं पाहिजे नाही का. आणि इथं विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.